4 BHK बंगलोमध्ये जाऊया. हा 4 BHK bungalow आहे, G+1. बघू शकता तुम्ही, हे कंपाऊंड आहे. इथे तुमची फोर व्हीलर पार्क.
नमस्कार कोकणकर, तुम्ही Ratnagiri शहरामध्ये फ्लॅट किंवा तुमच्या स्वप्नातल्या घराच्या शोधात आहात का? रत्नागिरीतील एका सुंदर अशा arihant the park या प्रोजेक्टची आम्ही तुमच्यासाठी माहिती घेऊन आलो आहोत.
अशा 7 रेसिडेन्शियल बिल्डिंग कंटिन्यूज आहे. की एक नंबर बिल्डिंग आहे ती रेडी पोझिशनमध्ये आहे. तिचा आपण फ्लॅट्सच्याबद्दल म्हणायला गेलात तर अगदी 1 RK पासून ते 2 BHK, 1 RK, 1 BHK, 2 BHK तिन्ही प्रकारचे फ्लॅट्स अवेलेबल आहेत.
ओके.
17 लाखापासून ते अगदी 35 लाखापर्यंतच्या रेंजमध्ये आपल्याकडे फ्लॅट्स आहेत, वेगवेगळ्या साईजचे आहेत.
ओके.
सोबत बिल्डिंग आणि बंगलोजमध्ये आपण लाईट, फॅन, ट्यूब, ॲक्वा या. तर हा बघा, हा आहे लिव्हिंग रूम प्रशस्त असा. या साईडला तुमच्या TV. बेडरूमची खासियत तुम्हाला इथे बेडरूमसोबत दोन, एक बॅल्कनी आणि एक टेरेस.
जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, कोकणातील लोकसुद्धा आहेत ना आता शहराच्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतायत, प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत, फ्लॅटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत. तर ही खरं तर आहेत ना खूप चांगली गोष्ट आहे, कारण शहराच्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटचं महत्त्व आता त्यांनासुद्धा समजतं आहे. तर असंच आपल्या Ratnagiri शहरामध्ये आहेत ना, रत्नागिरीतील विविध गावांमधले लोकंसुद्धा Ratnagiri शहरामध्ये फ्लॅट वगैरे घेण्याचा विचार करत असतात. तर त्यांच्यासाठीच आहेत ना एक खूप चांगली अशी माहिती, म्हणजे जर तुम्हाला Ratnagiri शहरामध्ये फ्लॅट घ्यायचा असेल कोकणातील लोकांना, किंवा या ठिकाणी तुम्हाला स्वतःचं घर घ्यायचं असेल, आपल्या हक्काचं घर घ्यायचं असेल, तर त्यासाठी आहेत ना एक चांगली अशी माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी मी आलो आहे ते म्हणजे रत्नागिरीतील अरिहंत ग्रुप या ठिकाणी आणि यांच्या ऑफिसमध्ये आता आहे मित्रो. तर यांच्या सर्व आज प्रोजेक्टची वगैरे वेगवेगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर आता आपण जाऊया फर्स्ट या ठिकाणी आपल्या सरांना भेटूया आणि त्यांच्याकडूनच सर्व माहिती घेऊया. नमस्कार सर,
अरे या या या, नमस्कार नमस्कार, या या, बसा बसा.
काय म्हणता, कसे आहात? <laughs> एकदम मस्त, एकदम मस्त.
बरं, मस्त आहे. तुम्ही कसे आहात? बोला ना, काय मदत करू शकतो?
तर सर, आपल्याला आहेत ना आपल्या रत्नागिरीमध्ये जर ज्या आपल्या कोकणातील लोकांना, गावातील लोकं असू दे किंवा Ratnagiri शहरातील पण लोकं असू दे, तर त्यांना फ्लॅट वगैरे घ्यायचं असेल किंवा त्यांच्या हक्काचं त्यांना घर घ्यायचं असेल तर त्याबद्दल माहिती पाहिजे होती.
ओके,
कारण अरिहंत हे नाव खूप मोठं आहे, म्हणजे जवळजवळ 1993 पासूनची त्यांची सेवा ते लोकांना देत आहेत. तर त्याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे होती की तुमच्याकडे कोणते आता प्रोजेक्ट आहेत नवीन.
बरोबर,
तर
ठीक आहे. मी तुम्हाला सांगतो आता. तसे तर आमच्याकडे वेगवेगळे प्रोजेक्ट आहेत, जसे अरिहंत ॲटलांटिस आहे, 11 माळ्याची बिल्डिंग आहे, वुडलँड आहे, 12 माळ्याची बिल्डिंग आहे, अरिहंत ऑरिका म्हणून आहे मारुती मंदिरला, JK फाईलला arihant the park म्हणून प्रोजेक्ट आहे.
ओके. अच्छा. ओके.
हा आपला विशेष प्रोजेक्ट आहे. जसं आपण बघायला गेलो तर
हां.
पूर्ण हा.
हो का, हे असं ब्रोशर आहे.
अच्छा,
दोन फेज आहेत, फेज 1 आणि फेज 2.
ओके,
याच्यापैकी फेज 1 कंप्लीट झाला ऑलमोस्ट आणि फेज 2 आता अंडर कन्स्ट्रक्शन आहे.
अच्छा, ओके,
अशा पद्धतीचे बंगले आहेत, बिल्डिंग्ज आहेत. हा जर तुम्ही लेआउट बघितला, इथून एंट्री आहे.
हां,
एंट्री केल्याच्या नंतर हा एक 90 फीटचा रोड आहे.
ओके, ओके,
पुढे जाऊन तो 40 फीट आणि 30 फीटमध्ये डायव्हर्ट होतो. हा कम्प्लीट कॉन्क्रीट रोड आहे.
ओके, हा पूर्ण कॉन्क्रीट.
हा गेटपासून एंडपर्यंत कम्प्लीट कॉन्क्रीट रोड होणार आहे.
ओके,
त्याच्यामध्ये रोडच्या एका साईडला बंगलोज आणि एका साईडला बिल्डिंग्स.
अच्छा, ओके, अच्छा,
G+4च्या बिल्डिंग्स आहेत ए टाईपचे, 36 फ्लॅट्स इच बिल्डिंग.
अच्छा,
त्याच्यापैकी 1 आणि 2 ऑलमोस्ट 1 नंबर बिल्डिंग कंप्लीट झाले, 2 नंबर बिल्डिंग होते, पुढे काम चालू आहे.
ओके, अच्छा,
तर आपण आता प्रोजेक्टवरती जाणारच आहोत.
हां.
या पद्धतीच्या बिल्डिंग्स आहेत.
तर मित्र चला आता आपण प्रत्यक्ष साईटवरती जाऊया. आपली साईट साधारण कुठे आहे?
JK files MIDC रोडला, म्हणजे Main जो आपला रत्नागिरी कोल्हापूर हायवे आहे पासून अर्धा किलोमीटर.
JK file. हां, ओके, ठीक आहे. तर मित्रो आता आपण आहोत ते म्हणजे JK फाईलला. तर रत्नागिरी स्टँडपासून रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरती जायच्या मार्गावरती इथून आता आपल्याला JK फाईलवरून लेफ्ट साईडला वळायचं आहे. हे बघा, जरा पुढे आल्यानंतर आपल्याला CNG pump लागेल. तर CNG पंपच्या पुढच्या साईडला आपल्याला जायचं आहे. थोडं पुढे आल्यानंतर हे विश्रामगृह आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळ यांचं विश्रामगृह. हे बघा, तिथून त्याच्या अगदी समोर arihant the park. तर हा प्रोजेक्ट आहे. हा बघा, खूप सुंदर असा हा प्रोजेक्ट आपल्याला पाहायला मिळतोय आणि याचं काम सुद्धा या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे. तर हा प्रोजेक्ट कशा प्रकारे आहे तर तेच आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
Welcome to Arihant the park. आता आपण आलेलो आहोत आमच्या Ratnagiri dream homes private limited म्हणजेच अरिहंत ग्रुपच्या प्रोजेक्टमध्ये arihant the park. आपण बघू शकता इथे छान असा गझिबो केलेला आहे. या साईडला गार्डन मस्त डेव्हलप केलेलं आहे आपण. हे प्रोजेक्टमध्येच आहे. प्रोजेक्टमध्ये जे आपले वयोवृद्ध आहेत, लहान मुलं आहेत, त्यांना बसण्यासाठी खेळण्यासाठी आपण जागा ठेवलेली आहे. आता तुम्ही बघू शकता माझ्या बॅक साईडला बंगलोज आहेत. अशा पद्धतीचे आपले 127 बंगलो आहेत, दोन्ही फेज 1 आणि फेज 2 मिळून. आपण आता फेज 1 आहोत आणि इकडे माझ्या मागे बघताय तुम्ही बिल्डिंग आहे. अशा 7 रेसिडेन्शियल बिल्डिंग कंटिन्यूज आहे. त्यापैकी 1 नंबर बिल्डिंग आहे ती रेडी पोझिशनमध्ये आहे, तिचा आपण आता पोझिशन दिलेलं आहे. 2, 3, 4 हा अंडर कन्स्ट्रक्शन आहेत. पुढे फेज 2मध्ये अजून 3 बिल्डिंग आहेत. हे सगळं आपण आपल्याला या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे.
तर मग आपण आहोत आता Arihant the पार्कच्या फेज 2 या प्रोजेक्टमध्ये. आता तुम्ही बॅकग्राऊंडला बघतायत माझ्या बहुसंख्य बंगले तुम्हाला अंडर कन्स्ट्रक्शन दिसतील. यांची बुकिंग सध्या चालू आहे. तुम्ही आमच्या ऑफिसशी संपर्क साधून आणि खाली दिलेले जे नंबर्स आहेत त्या नंबर्सवरती आम्हाला कॉल करू शकता बुकिंगसाठी. बाकी जर तुम्हाला काय माहिती हवी असेल ऑनसाईट तुम्ही येऊन चेक करू शकता. प्रोजेक्ट इन्चार्ज बांदेकर म्हणून आहेत, सुपरवायझर्स आहेत, त्यांच्याकडून सुद्धा माहिती घेऊ शकता. सोबत आता हे तुम्ही बाहेरून बघताय तुम्ही प्रोजेक्ट, आतून कसे बंगलो दिसतात हे तुम्हाला बघायचं आहे का? चला माझ्याबरोबर. ओके, तर आपण आता आहोत क्लब हाऊस आणि इथे आपलं गार्डन आहे. हे मोठं गार्डन दिसतंय आपल्याला, ही जागा दिसते. इथे एक मोठंच्या मोठं गार्डन होणार आहे, मुलांसाठी खेळायसाठी जागा होणार आहे. त्या साईडला गझिबो होणार आहे तिकडे.
ओके, इथे पण गझिबो होणार आहे का?
हो, इथे पण गझिबो होणार आहे.
अच्छा,
प्लस मोठं लॉन असेल खेळायसाठी, इंडोर
म्हणजे या प्रोजेक्टमधील जे कोण लोक असतील तर त्यांना हां मुख्य आकर्षण हे असणार आहे.
मुख्य आकर्षण. बरोबर.
ओके,
चला तर मग या, मी तुम्हाला दाखवतो 3 BHK bungalow. आता हे कंपाऊंड आहे सराउंडिंगमध्ये, 3 गुंठ्याचा प्लॉट आहे. 3 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये मध्ये एक पार्टिशन आहे. त्या साईडला 1500 स्क्वेअर फीटचा बंगलो, या साईडला 1500 स्क्वेअर फीटचा बंगलो. G+1 आहे, 3 BHK bungalow आहे. आता एंट्री केलात की हा तुमचा पॅसेज, 3 वे तुम्ही फिरू शकता. या साईडला तुमची 4 व्हीलर पार्किंग, प्लस मागच्या साईडला बाजू जागा आहे. या साईडला एक छोटंसं गार्डन करायचा प्रयत्न. हा वरंडा आहे. या तर हा बघा, हा आहे लिव्हिंग रूम प्रशस्त असा. या साईडला तुमच्या टीव्हीसाठी वॉल, या साईडला तुमच्या समोर तुम्ही इथे सोफा सिटिंग करू शकता, डायनिंग सेट करू शकता. हॉलला आपण फॉल सिलिंग करून देतोय. लाईट, फॅन, ट्यूब वगैरे आपण या पद्धतीने अमेनिटीजमध्ये प्रोव्हाइड करतोय. ते वॉश बेसिन तुमचा वॉशिंग मशीनसाठी जागा आहे. हे तुमचं वॉशरूम आहे.
या साईडला टॉयलेट वॉशरूमच्या नंतर आपण येतो आपल्या महिलांच्या आवडत्या जागेत. हे किचन आहे. किचनसाठी प्लॅटफॉर्म केलेला आहे. ॲक्वागार्ड आपण ॲज अ ॲम्युनिटी म्हणून देतोय. सोबत मागचा दरवाजा, मागच्या बाजूला ग्राउंड फ्लोअरला किचनच्या लगतच बेडरूम आहे. Bedroom with sitting arrangement. हा नाईस स्पेस असा आहे केलेला.
इकडं पण मस्त आहे.
हा, मोकळं व्हेंटिलेशन, हवा खेळती आहे.
ओके.
बघा, वुडन फिनिशमध्ये आपण स्टेअरकेस केलेले आहे. तिथे चांगल्या पद्धतीचा ग्रॅनाइट वापरलेला आहे. आता आपण वरच्या बाजूला जातो. आपण खाली 1 BHK बघितला, आता वरती दोन मास्टर बेड आहेत.
अच्छा,
तर हा आहे master bed, same with sitting arrangement, attach toilet, same Jaquar fittings, त्याला अटॅच टेरेस.
हे काय?
टेरेस.
अच्छा, तर मित्र पाहू शकता टेरेस पण आहेत ना, खूप सुंदर आहे. खूप मस्त अशी ही जागा आपल्याला मिळते इथे. पाऊस वगैरे पाहायला इथून खूप भारी वाटेल.
हो हो
<laughs> पावसातून एक नंबर वातावरण.
ह्या साईडला या, हा दुसरा बेड आहे. हा सुद्धा मास्टर बेड आहे, अटॅच टॉयलेट.
अच्छा
सोबत हा थोडा मोठा बेडरूम आहे आणि त्याचं मुख्य आकर्षण हा एल शेपमध्ये टेरेस कम बॅल्कनी.
अच्छा, म्हणजे दोन्ही साईडला आपल्याला टेरेस मिळतोय.
बघाल तुम्ही प्रशस्त. हां, त्याला सुद्धा टेरेस आहे, याला टेरेस कम बॅल्कनी आहे.
ओके,
प्रशस्त तुम्ही इथे झोपाळा ठेवू शकता, कॉट ठेवू शकता, काही ठेवू शकता, प्लांटेशन करू शकता, बऱ्याच ॲक्टिव्हिटी तुम्ही इथे करू शकता.
बरोबर. या ठिकाणी जर आपल्याला वेगळा कार्यक्रम वगैरे जरी करायचा असेल घरात छोटासा वगैरे, तरी पण खूप सारी जागा आपल्याला मिळते.
सोबत व्ह्यूज.
हा बघा, हा व्ह्यू खूप सुंदर आहे. इथला समोरच्या साईडला नारळी पोपळींची बाग सुद्धा आहे. इथे आपल्या बाजूचा हा एक बंगलो आहे. समोरच्या साईडला इथे बंगलो आपल्याला दिसत आहेत.
आपण आता वरती इंडिव्हिज्युअल टेरेसला चाललो आहोत.
तर हे सुटसुटीत असं टेरेस बघू शकता आपण. चौफेर सोबत वरती आपण 1500 लिटरची पाण्याची टाकी देतोय.
ओके, ते याच्या तुमच्यामध्येच ॲड आहे का?
हां, ॲम्युनिटी. हा समोर एअरपोर्टचा व्ह्यू आहे. हा रनवे आहे, जो व्हाईट कलरचा पट्टा दिसतोय तुम्हाला, हा एअरपोर्टचा रनवे आहे.
हां,
फ्लाईट लँड होताना, टेक ऑफ होताना घरासमोरचे दृश्य आहेत तुमच्या.
ओके.
तर या आपण 4 BHK बंगलोमध्ये जाऊया. हा 4 BHK bungalow आहे, G+1. बघू शकता तुम्ही, हे कंपाऊंड आहे. इथे तुमची 4 व्हीलर पार्किंग, ह्या साईडला परत मोकळी जागा. इथे सुद्धा तुम्ही पार्किंग युटिलाइज करू शकता जर तुम्हाला पाहिजे तर. आणि एक प्रदक्षिणी आपण मारू शकतो.
तर मित्रांनो, हा बघा बॅक साईडची जागा, परिसर हा अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतोय.
चारी बाजूने आपण फेऱ्या मारू शकतो बंगलोच्या. ऐसपैस जागा आहे.
फ्रंटची जागा आहे आणि फोर व्हीलर पार्किंगसाठी तुम्हाला हे बघा इथे जागा देण्यात आलेली आहे. आणि हा अशा प्रकारचा परिसर आहे.
तर हा आहे वरंडा.
ओके, हा आहे वरांडा. आणि आता आपण जाऊया आतमध्ये 4 BHK मध्ये.
तर हा आहे लिव्हिंग रूम, ऐसपैस आहे, तुम्ही बघू शकता. सेम वरती फॉल सिलिंग, ह्या साईडला सोफा सेटिंग, ह्या साईडला टीव्हीसाठी वॉल.
आणि समोरचा परिसर आपण पाहूया हॉलमधून, लिव्हिंग रूममधून अशा प्रकारे हे सर्व बंगलेच आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा प्रशस्त असा लिव्हिंग रूम.
सेम थिंग इथे wash basin, washroom, fresh room.
okay,
या साईडला
वॉशरूम आहे, इथे हा टॉयलेट आहे, इथे बेसिन बसवायचं आहे.
हा खाली ग्राउंडचा बेडरूम आहे, बघू शकता, मोठा बिग साईज बेडरूम आहे.
ओके
या साईडला परत किचनसुद्धा ऐसपैस आहे. वरती तुम्हाला लॉफ्ट दिलेला आहे, फ्रीजसाठी जागा, मिक्सरसाठी एक्स्ट्रा ॲडिशनमध्ये एल शेपमध्ये भेटेल तुम्हाला. एक्झॉस्ट फॅन दिलेला आहे. मागचा डोअर प्लस इथे ॲक्वागार्ड लागेल.
ओके,
आणि हा मागची बाजू.
किचनमधून आपण डायरेक्ट बॅक साईडला पण प्रवेश करू शकतो, जाऊ शकतो.
हो, सेम वुडन फिनिशमध्ये आपला स्टेअरकेस ग्रॅनाईटमध्ये.
ओके,
आता आपण वर आलो तर समोरच तुम्हाला टॉयलेट वॉशरूम भेटेल, कॉमन टॉयलेट वॉशरूम आहे. वरती अडगळीसाठी तुम्हाला लॉक दिलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, 2 बेडरूम आहे. हा पण एक ऐसपैस असा बेडरूम. इथे तुम्हाला वॉर्डरोबसाठी जागा दिलेली आहे. आपण इथे तुमचं वॉर्डरोब असेल ते सेट करू शकता किंवा नव्याने नवीन बनवू शकता कार्पेंटरच्या through. Second bedroom same copy paste, काही फरक नाही, तसा तेवढाच ऐसपैस, तेवढीच जागा वॉर्डरोबसाठी सुद्धा. या साईडला तुम्हाला मास्टर बेड आहे. हा मास्टर बेड आहे, अटॅच टॉयलेट वॉशरूम.
ओके.
बेडरूमची खासियत तुम्हाला इथे बेडरूम सोबत दोन, एक बॅल्कनी आणि एक टेरेस.
हा असा समोरचा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघा.
सगळ्यांचे एलिव्हेशन सेम आहेत. चांगल्या पद्धतीचा पावडर कोटेड तुम्हाला डोअर दिलेले आहेत. हा टेरेस, काही तुम्ही करू शकता, प्लांटेशन करू शकता, झोपाळा ठेवू शकता, काही लहान मुलांना खेळायच्या वस्तू आरामशीर, काही म्हणजे स्त्रियांसाठी आवडते छंद तांदूळ निवडणे वगैरे बऱ्याच काही वस्तू आपण इथे करू शकतो. सेम फिनिशमध्ये वरती एक शीट दिलेली आहे जेणेकरून तुम्हाला पावसापासून हीटपासून प्रोटेक्शनसाठी.
ओके.
तर हे इंडिव्हिज्युअल टेरेस आहे, वरती थोडं मोठं आहे, प्लस पाण्याची 1500 लिटरची टाकी. आता इथे तुम्ही बघू शकता, तुम्ही चौफेर नजर व्ह्यूच व्ह्यू आहे. सोबत इथे माझ्या मागे तुम्ही बघू शकता तिकडे ही 1 लाख लिटरची ग्रामपंचायतीची टाकी आहे सँक्शन.
ओके.
आपल्या प्रोजेक्टचा मुख्य असा पाण्याचा सोर्स.
तर सर, आता आपण अरिहंत ग्रुपचा हा प्रोजेक्ट पाहिलेला आहे, त्यामुळे त्यामध्ये फेज 2 कन्स्ट्रक्शन सुरू आहे त्या ठिकाणी. त्याच्यानंतर आपण सॅम्पल फ्लॅटसुद्धा पाहिले, बंगलो पाहिले. तर यांची फॅसिलिटीज नेमकी कशी आहे?
आता फॅसिलिटीज आणि अम्युनिटीजबद्दल बोलायचं झालं तर इथे भरपूर अम्युनिटीज आणि फॅसिलिटीज प्रोव्हाइड केले गेलेले आहेत बिल्डरकडे.
हां.
जसं की तुम्ही गार्डन बोला, पार्क आहे, क्लब हाऊस आहे, ॲम्युनिटी बिल्डिंग आहे. ॲम्युनिटी बिल्डिंगमध्ये आपण रेस्टॉरंट कम मेस, लग्नासाठी हॉल, ओपन जिम, जिमसाठी जागा असेल, डॉक्टर कम क्लिनिक चालवू शकतात तिथे.
ओके.
म्हणजे अशा विविध प्रकारच्या तिथे आपण अपॉर्च्युनिटीज आपण केलेल्या आहेत.
बरोबर.
सोबत आपण काही रूमसुद्धा तिथे क्रिएट करणार आहोत, जेणेकरून एक्सेस पब्लिक आली, काय कार्यक्रम असेल तर रूम अकोमोडेट करू शकता तुम्ही सोसायटीच्या किंवा बिल्डरच्या थ्रू तुम्ही ते करू शकता.
ओके.
सोबत तुम्हाला गार्डन आहे, CCTV आहे, लहान मुलांसाठी खेळा बागड्यासाठी जागा आहे, वयोवृद्ध लोकांसाठी बसण्यासाठी फिरण्यासाठी भरपूर जागा आहे.
बरोबर.
मोठे रोड आहेत, पाण्याची चांगली व्यवस्था आहे, 1 लाख लिटरची ग्रामपंचायतीची टाकी सँक्शन आहे, MIDCचं पाणी आहे, सोबत ग्रामपंचायतीचं पाणी तर आहेच आहे.
बरोबर.
पाण्याची काही कमी नाही, पाणी व्यवस्थित आहे, 2 विहीर आहेत, 2 बोर आहेत. सोबत तुम्हाला इथे तुम्ही सराउंडिंगला बघितलं तर निसर्ग, सुंदर सुंदर झाडं आपण लावतो आहे, जेणेकरून जी झाडं जास्त करून ऑक्सिजन प्रोव्हाइड करतील आणि कार्बन डायऑक्साईड शोषून घेतील अशा पद्धतीने आपण चांगल्या पद्धतीची झाडं लावतो आहे. परत जे एलिव्हेशन आहेत, जे आपले रस्ते आहेत, सुंदर मोठे डांबरीकरण, कॉन्क्रिटीकरण सर्व प्रकारचं तुम्हाला इथे दिसेल.
तर दादा, आताही आपण चांगल्या म्हणजे फॅसिलिटीजबद्दल तुम्ही माहिती दिलात आणि सर्वच फॅसिलिटीज जवळजवळ इथे मिळत आहेत, उपलब्ध आहेत आणि तसंही बोललात तरी शहराच्या एकदम जवळच आहे.
बरोबर, हो,
तर फॅसिलिटीज नंतर पुढची येते ती म्हणजे कागदपत्र वगैरे पूर्तता त्यांची, गव्हर्नमेंट वगैरे असं त्या रिलेटेड काही कागदपत्र वगैरे असतील आणि तसंच मग लोन संदर्भात वगैरे अजून काय माहिती आम्हाला तुम्ही देऊ शकता?
ओके, बरोबर, चांगला प्रश्न विचारलात. जर कागदपत्रांचं बोललं तर टायटल क्लिअर आहे, रेरा रजिस्टर प्रोजेक्ट आहे. सोबत तुम्हाला आम्ही बंच देतो, त्या बंचमध्ये सगळे लीगल डॉक्युमेंट्स आहेत आमच्याकडे.
ओके.
प्लस लोनचं म्हणाल तर Bank of India, State Bank of India, Bandhan Bank, HDFC, ते अगदी कुठल्याही फायनान्स, कुठल्याही इन्स्टिट्यूशनल फायनान्स आहे ते तुमचं लोन इझिली आपल्या इथे होऊ शकतं प्रोजेक्टला.
म्हणजे ती लोनची मदत करण्यासाठी जी काही प्रोसेस असेल.
हां, 80 to 90% बँका फायनान्स करतात.
ओके.
तुम्हाला तुमचे 10% प्लस 20% किंवा स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनची कॉस्ट फक्त तुम्हाला बेअर करायची आहे. बाकी सगळी लोनची सुविधा उपलब्ध आहे आणि आपण चांगल्यातले चांगल्या ह्याच्यामध्ये तुमचे बँकामध्ये तुमचं लोन करून देतो.
ओके.
सोबत दुसरी गोष्ट अशी आहे की कॉस्टिंगचा विषय तुम्ही बोललात तर कॉस्टिंगचा विषय बंगल्यासाठी मी बोलतोय 75 लाखापासून ते अगदी 90 ते 95 लाखापर्यंत आपल्याकडे बंगले अवेलेबल आहेत.
ओके.
फ्लॅट्सच्याबद्दल म्हणायला गेलात तर अगदी 1 RK पासून ते 2 BHK, 1 RK, 1 BHK, 2 BHK तिन्ही प्रकारचे फ्लॅट्स अवेलेबल आहेत.
ओके.
17 लाखापासून ते अगदी 35 लाखापर्यंतच्या रेंजमध्ये आपल्याकडे फ्लॅट्स आहेत, वेगवेगळ्या साईजचे आहेत.
ओके.
सोबत बिल्डिंग आणि बंगलोजमध्ये आपण लाईट, फॅन, ट्यूब, ॲक्वागार्ड किचनमध्ये, बंगलोजमध्ये आपण हॉलला फॉल सिलिंग करून देतो आहे.
ओके.
परत ॲक्वागार्ड आहे, एक्झॉस्ट फॅन आहे, जॅगवारची फिटिंग आहे. म्हणजे बऱ्याच अमेनिटीज इंडिव्हिज्युअल आपण बंगलोज आणि फ्लॅट्समध्ये देतो आहे. सोबत आपण गॅस पाईपलाईनसुद्धा साठी सुद्धा प्रयत्न करतो आहे. लवकरात लवकर गॅस पाईपलाईनसुद्धा इथे अवेलेबल होईल.
ओके, तर मित्रो, तुम्हाला सुद्धा आहेत ना याची काही अजून इन्क्वायरीज करायची असेल, अजून काही माहिती पाहिजे असेल तर अरिहंत ग्रुपचा मी या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला नंबर देत आहे. त्याचप्रमाणे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस, सर्व डिटेल्स देत आहे. तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. जे काही डिटेल्स, ज्या काही माहिती तुम्हाला पाहिजे असतील तर त्याचे आपले सर्व सदस्य आहेत ना अरिहंत ग्रुपचे, तर ते सर पण आहेत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी ऑफिसमध्ये विविध कर्मचारीसुद्धा आहेत, तर ते सर्वच ना तुम्हाला मदत करतील. तर या फ्लॅट्सबद्दल किंवा या बंगलोबद्दल जर कोणत्याही प्रकारची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. तर हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.